उत्तर महाराष्ट्रात थंडीची हुडहुडी कायम आहे, तर कोकणात मध्यम आणि विदर्भ तसेच मराठवाड्यात साधारण थंडी जाणवतीये. थंडीची सध्याची स्थिती सव्वीस जानेवारीपर्यंत कायम राहू शकते, असा अंदाज हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी व्यक्त केला. सध्याच्या हवामानाबद्दल सांगताना श्री खुळे म्हणाले की मुंबईसह कोकण आणि विदर्भ वगळता महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, उत्तर सातारा तसंच छत्रपती संभाजीनगर, जालना या अकरा जिल्ह्यांमध्ये एकोणीस ते तेवीस जानेवारीपर्यंत पहाटेचं किमान तापमान दहा ते बारा अंशाच्या दरम्यान राहू शकतं, तर दुपारचं कमाल तापमान सव्वीस अंश म्हणजेच किमान आणि कमाल तापमान सरासरी इतकं, तर काही भागात सरासरीपेक्षा एखाद्या अंशानं कमी राहू शकतं, असंही खुळे यांनी सांगितलं. मुंबईसह कोकणात एकोणीस ते तेवीस जानेवारीपर्यंत पहाटेचं किमान तापमान हे चौदा अंश तर दुपारचं कमाल तापमान सव्वीस अंश राहू शकतं. म्हणजेच किमान आणि कमाल तापमान सरासरी इतकं, तर काही भागात सरासरीपेक्षा एखाद्या अंशानं कमी राहू शकतं. दक्षिण कोकणात कमाल तापमान वाढ ही एखाद्या अंशानं अधिक असेल. विदर्भ व मराठवाड्यातील उर्वरित जिल्ह्यात एकोणीस ते तेवीस जानेवारीपर्यंत पहाटेचं किमान तापमान चौदा ते सोळा अंश तर दुपारचं कमाल तापमान अठ्ठावीस अंश दरम्यान राहू शकतं. किमान आणि कमाल तापमान काही भागात सरासरीपेक्षा एखाद्या अंशानं अधिक राहू शकतं. विदर्भात तेवीस जानेवारी नंतर तीन दिवसांसाठी म्हणजेच पंचवीस जानेवारीपर्यंत ढगाळ वातावरण राहून थंडी काहीशी कमी होईल. अगदीच तुरळक ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यता जाणवते, अन्यथा नाही, असंही खुळे यांनी सांगितलं. हा होता हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.